5ला ओम चैतन्य कानबिना प्रसन्न सोमनाथ पाटील. 6ला कुमारी आराध्या योगेश शिंदे पाटील शिंदेवाडी पुणे. 7ला आई तुळजाभवानी प्रसन्न समस्त सस्ते जगदंबा ग्रुप उघडेवाडी. आणि 8ला आई गावदेवी प्रसन्न कोलारे भैरवनाथ प्रसन्न अहिरे नरेंद्र शेठ गोमारे. हा गट क्रमांक 55 सोडायचा आहे. सुटला 55 सुटला 55 सुटला. 55 मध्ये सुंदर अशा गाड्या पळतात. सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होतोय 55 गट विजेता? सुंदर अशा गाड्या पळत आहेत. एक गाडी बाद झाली. पड्याल सुंदर अशा गाड्या पळत आहेत. दोघात लढत चालू आहे. कोण बाजी मारतय? अतिशय सुंदर शेवटच्या क्षणाला लढत. घ्या 56 लावून घ्या.
गाडी क्रमांक 55चा निकाल आहे. तास क्रमांक 3 वर धावलेली गाडी कलमा देवी प्रसन्न सुवर्ण डेअरी फार्मा गणेश शेठ सावंत शेणे व कुमारी नंदनी सुभाष पवार छत्रपती संभाजीनगर या गाडीचा 1 नंबराला विजय गाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या चालकाचं हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. सेनेकर आणि चिपळूणकरांच्या रामची सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. भैया ड्रायव्हर भांबळ.